Suresh Dhas मुर्दाबाद, परळीचं वाटोळं करणाऱ्यांचा धिक्कार असो अशा घोषणा देत सुरेश अण्णा धस यांना परळीमध्ये काळी झेंडे दाखवण्यात आले. आज परळीमध्ये सुरेश अण्णा धस हे Mahadev Munde ज्यांची हत्या झाली होती त्यांच्या कुटुंबियाची भेट घ्यायला आले होते. त्यावेळेस वाल्मिक कराड आणि Dhananjay Munde यांच्या समर्थकांनी त्यांचा ताफा अडवला व त्यांना काळे झेंडेही दाखवण्यात आले. वाल्मिक कराडचे हे जे समर्थक आहेत हेच समर्थक पुण्यामध्ये सीआयडी ऑफिसलाही आले होते ज्यावेळेस त्यांनी शरण केलं होतं. ही चार टाळके आहेत जे वाल्मिक कराड याच्यासाठी काळे झेंडे दाखवत आहे, याच्यासाठी रस्त्यावर निषेधही करत आहेत. या चार टाळक्यांना कधी अटक होणार? वाल्मिक कराडवर मकोका लावला आहे, परंतु त्याची जी टोळी आहे, चार टाळकी आहेत जे कुठे जाऊन आंदोलन करतात, काळे झेंडे दाखवतात, यांना अजूनही पोलिसांनी गजाआड का नाही टाकलं? काय वाटतंय तुम्हाला याच्यावर? कमेंट करा कमेंट बॉक्स.